आज आपण मार्गशीर्ष महिन्यातील चौथा गुरुवार याविषयी माहिती जाणून घेणार आहोत. हा गुरुवार विशेष महत्त्वाचा मानला जातो, कारण मार्गशीर्ष महिना स्वतः भगवान श्रीकृष्णांना अतिशय प्रिय आहे आणि या महिन्यात देवी महालक्ष्मी स्वतः लवकर प्रसन्न होते अशी देखील श्रद्धा आहे. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण दोन तासाच्या या राहू काळात चुकूनही आपल्याला पूजा करायची नाही, पूजाचा शुभ मुहूर्त कोणता, त्याचबरोबर मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवारचे चौथ्या गुरुवारचे महत्त्व, या दिवशी कोणते योग तयार झालेले आहे, देवी लक्ष्मीची पूजा कशी करायची, कोणत्या गोष्टी कराव्यात, कोणत्या टाळाव्यात, राहू काळ कधी, त्याचबरोबर पूजा केल्याने जीवनात कोणते सकारात्मक परिणाम घडतात आणि शेवटी नक्की पहा, जेणेकरून एक प्रभावी उपाय सांगणार आहे. हा उपाय जर तुम्ही केला तर नक्कीच घरातील सर्व दोष, दुःख, दारिद्र्य जे आहे तर ते दूर होण्यासाठी मदत होईल. भगवान श्री विष्णू जे आहे तर ते स्वतः भगवद्गीतेमध्ये आपल्याला सांगतात की मार्गशीर्ष महिना म्हणजेच स्वतः मी एक आहे. मार्गशीर्ष महिना हा भगवान विष्णूंना समर्पित आहे, भगवान श्री कृष्णांना समर्पित आहे. या महिन्यात केलेले दान, जप, तप, व्रत यांना अनेक पटीने फळ मिळते. देवी लक्ष्मीचा वास पृथ्वीवर अधिक प्रमाणात असतो. गुरुवार हा गुरुग्रहाचा दिवस असल्याने ज्ञान, वैभव आणि समृद्धी वाढते. मार्गशीर्ष महिन्यात एकूण चार गुरुवार येतात. त्यामधील चौथा गुरुवार हा अत्यंत फलदायी मानला जातो, कारण चार गुरुवारची साधना पूर्णत्वाला जाते. देवी लक्ष्मीच्या कृपेचा शिखरबिंदू मानला जातो. अपूर्ण इच्छा पूर्ण होण्यासाठी हा दिवस श्रेष्ठ. अनेक घरांमध्ये या दिवशी लक्ष्मी व्रताचा उद्यापन स्वरूपात पूजा केली जाते. हा गुरुवार मार्गशीर्ष महिन्यातील शेवटचा आणि चौथा गुरुवार असणार आहे, जर तो अठरा डिसेंबर या दिवशी साजरा केला जाणार आहे. अठरा डिसेंबरला तयार होणारे काही शुभ योग याबद्दलची सर्वात प्रथम आपण माहिती घेऊया. या दिवशी गुरुवार आणि मार्गशीर्ष महिना आहे, त्यामुळे लक्ष्मी नारायण योग तयार झालेला आहे. चंद्र शुभ राशीत असल्यास धनप्राप्तीचा योग देखील आहे. गुरुग्रह बलवान असल्याने वैवाहिक सुख, संतान सुख, नोकरी व्यवसायात वृद्धी होणार आहे. तुळशी पूजेमुळे पितृदोष, वास्तुदोष जे आहे तर ते सर्व नष्ट होण्यासाठी मदत होणार आहे. या दिवशी आपल्याला कोणकोणत्या चुका ज्या आहेत तर त्या टाळायच्या असतात. या गोष्टी मार्गशीर्ष महिन्यातील या शेवटच्या गुरुवारी चुकूनही करू नका, जेणेकरून आपण जे काही संपूर्ण मार्गशीर्ष महिन्यामध्ये सेवा केलेली आहे, उपाय केलेले आहे तर त्याचं जे फळ आहे तर ते आपल्याला मिळावं. त्यामुळे या सेवा किंवा या ज्या गोष्टी मी आता सांगते या गोष्टी चुकूनही करू नका. त्यामध्ये गुरुवारी केस कापू नयेत, नखे कापू नयेत, मांसाहार, मद्यपान पूर्णतः टाळावे, खोटे बोलणे, वाद, शिवीगाळ टाळावी, तुळशीला स्पर्श संध्याकाळनंतर करू नये, राहू काळात पूजा करू नये. कारण यापुढे जर आपण ह्या गोष्टी केल्या तर केलेल्या सेवेचं आणि उपायांचं कोणतंही फळ जे आहे तर ते आपल्याला मिळत नाही. देवी लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी या दिवशी काही प्रभावी असे उपाय देखील केले जातात. त्यामध्ये पहिला उपाय म्हणजे पिवळ्या वस्तूंचा वापर करा. पिवळे वस्त्र, हळद, पिवळी फुले वापरा.
दुसरं म्हणजे श्रीसुक्त आणि कनकधारा स्तोत्रम शक्य असल्यास अकरा वेळा म्हणा, किमान एक वेळा तरी आपल्या घरामध्ये हे दोन्ही स्तोत्र जे आहे तर ते म्हटले गेले पाहिजे. वाचता येत नसेल तर यूट्यूबवरती, गुगलवरती लावून द्या आणि ऐकले तरीही चालेल. या दिवशी घरामध्ये सकाळ संध्याकाळ एक तुपाचा दिवा आवर्जून लावा. उत्तर किंवा पूर्व दिशेला मुख्य दरवाजामध्ये तोंड करून हा जो दिवा आहे तर तो तुम्हाला ठेवायचा आहे. आपल्याला पूजा जी आहे तर ती भगवान विष्णू, देवी लक्ष्मी आणि तुळस यांची कशी करायची आहे ते बघा. सकाळी लवकर उठावे, आंघोळ करून स्वच्छ कपडे घालावेत, घर स्वच्छ करावे, पूजेसाठी शांत वातावरण ठेवावे. त्यानंतर माझे नाव, गोत्र आणि ज्या त्याचबरोबर या महिन्यामध्ये माझा हा चौथा गुरुवार आहे, देवी लक्ष्मीला सांगायचं आहे की मी जी काही माझी पूजा मांडणी करत आहे तर माझा हा जो काही चौथा गुरुवार आहे तर ते माझ्याकडनं व्यवस्थितपणे या गुरुवारचं पूजन करून घे. भगवान विष्णूंना प्रार्थना करायची. त्यानंतर सर्वात प्रथम गणपती बाप्पांची पूजा करायची, त्यानंतर भगवान विष्णूंची पूजा करायची. पंचामृत, पाणी, दूध, पिवळी फुले, हळद कुंकू, तुळशीपत्र अर्पण करायचे. ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करत राहायचा. त्यानंतर देवी लक्ष्मीची पूजा करायची. लाल किंवा गुलाबी फूल, अक्षदा, हळदी कुंकू, तुपाचा दिवा अर्पण करा. ओम श्री महालक्ष्मी नमः मंत्राचा जप करा. त्यानंतर तुळशीची पूजा करा. सकाळीच तुळशीला पाणी अर्पण करा, हळद कुंकू अर्पण करा, अक्षदा अर्पण करा. ओम तुलसी देवी नमो नमः असा मंत्राचं पठण करा. त्यानंतर आपल्या घरामध्ये या दिवशी सकारात्मक वातावरण ठेवा. घरामध्ये भांडण, कटकट, वादविवाद जे आहे तर ते होणार नाही याची आपल्याला काळजी घ्यायची आहे. उद्यापन कसे करावे तर किमान पाच किंवा सात गुरुवारी व्रत आपण जे काही करतो, आता या महिन्यामध्ये चार गुरुवार आलेले आहेत, त्यामुळे चौथ्या गुरुवारी उद्यापन आपल्याला करायचं आहे. ज्यांचा एखादा गुरुवार गेलेला असेल त्यांनी एक एक्स्ट्राचा गुरुवार धरायचा आहे आणि त्यानंतर पुढच्या गुरुवारी आपल्याला उद्यापन जे आहे तर ते करायचं आहे. उद्यापनासाठी गोड शिरा बनवा किंवा खीर बनवा. पिवळे वस्त्र धारण करा. ब्राह्मण किंवा गरजू व्यक्तीला अन्नदान करा. देवी लक्ष्मीची आरती करा. आणि त्याचबरोबर आपल्या घरामध्ये पाच किंवा सात सुवासिन्या बोलून किंवा कुमारिका बोलून त्यांना हळदी कुंकू आणि एक एक लक्ष्मी व्रताचं जे पुस्तक आहे तर त्याची भेट म्हणून द्या, एखादं फळ द्या आणि अशा पद्धतीने व्रताचं उद्यापन जे आहे तर ते आपल्याला करायचं आहे. या दिवशी रात्री झोपण्यापूर्वी एक छोटा दिवा तुपाचा घराच्या मुख्य दरवाजाजवळती नक्की लावा आणि मनात देवी लक्ष्मीचे स्मरण करा. हे केल्याने घरात स्थिर लक्ष्मी वास करते, धनाची अडचण कमी होते, घरातील अन्नधान्य जे आहे तर ते भरलेलं राहतं. अन्नपूर्णा देवीची या दिवशी सेवा ही आवर्जून करा. त्याचबरोबर घरामध्ये विष्णूंची सेवा करा. विष्णू सहस्रनाम, विष्णू सहस्रनामावली, व्यंकटेश स्तोत्रम, लक्ष्मी गायत्री मंत्र, विष्णू गायत्री मंत्र या सर्व स्तोत्रांचं आणि मंत्रांचं पठण जे आहे तर ते आवर्जून करा. राहू काळात पूजा का करू नये? कारण राहू काळ म्हणजे नकारात्मक ऊर्जा प्रभावी असते, देवकार्य निष्फळ ठरू शकते, मन स्थिर राहत नाही, म्हणून राहू काळ टाळूनच पूजा केली जाते. तर आता यंदा चौथ्या मार्गशीर्ष गुरुवारचा जो राहू काळ असणार आहे तर तो दुपारी दीड ते साडेतीन असा असणार आहे. तर दीड ते साडेतीनच्या दरम्यान आपल्याला चुकूनही जी पूजा आहे आपली तर ती करायची नाही किंवा पूजा मांडणी जी आहे तर ती सुद्धा आपल्याला करायची नाही. जे मार्गशीर्ष गुरुवारचं उद्यापन जे आहे तर ते आपण संध्याकाळी करत असतो.
जर तुम्हाला संध्याकाळी शक्य नसेल तर तुम्ही सकाळी जरी केलं तरीही चालू शकतं. तर सकाळच्या पूजेचा जो शुभ मुहूर्त आहे तर तो आता आपण बघूया. सकाळच्या पूजेचा शुभ मुहूर्त हा सकाळी सहा वाजल्यापासनं ते साडेनऊ वाजेपर्यंत असणार आहे. या कालावधीमध्ये तुम्ही जी आपली रोजची पूजा असते म्हणजेच चौथ्या गुरुवारची जी आपली पूजा आहे तर ती करून उद्यापन जे आहे तर ते करू शकता. त्यानंतर संध्याकाळचा जो पूजेचा शुभ मुहूर्त असणार आहे तर तो संध्याकाळी साडेसहा वाजल्यापासून ते साडेआठ वाजेपर्यंत असणार आहे. या कालावधीमध्ये तुम्हाला पूजेचं जे उद्यापन आहे तर ते आपल्याला करायचं आहे किंवा पूजेची जी काही तुमची तयारी असेल, पूजा असेल ती तुम्हाला या कालावधीमध्ये करायची आहे. अशा पद्धतीने हे पूजेचे दोन शुभ मुहूर्त बघितलेले आहे. शक्य असेल तर संध्याकाळीच करा, कारण संध्याकाळी जे आहे तर देवी लक्ष्मी आपल्या घरामध्ये प्रवेश करते आणि यामुळे आपल्या घरातील सर्व दोष, अडचणी, दुःख जे आहे तर ते दूर होण्यासाठी मदत होत असते. अशा पद्धतीने या छोटी छोटी माहिती जी आहे ती चौथ्या गुरुवारची आपण संपूर्ण बघितलेली आहे. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा.